नमस्कार सर्वांना, SATYAM MUNDE TECH या चॅनलमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. चला तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तुम्ही तुमच्या जमिनीचा नकाशा जो आहे तो कशा प्रकारे डाउनलोड करू शकता, पाहू शकता, ऑनलाईन पद्धतीने कसा पाहू शकता ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. व ते तो जो survey number असेल, गट नंबर असेल तर त्या गट नंबरमध्ये किती जमीन आहे, किती जणांच्या नावावर आहे, परत किती एरिया त्यांच्या नावावरती आहे, टोटल एरिया किती आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ संपूर्ण पाहावा. जर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. सर्वात पहिले तुम्हाला गुगल ओपन करून घ्यायचं आहे. गुगल ओपन केल्यानंतर इथे जे आहे तुम्हाला सर्च करायचे आहे गुगलमध्ये भूनक्षा, भूनक्षा टाकून सर्च करायचे आहे. सर्च केल्यानंतर एक नंबरला जे आहे तुम्हाला इथं वेबसाईट दिसून जाईल. या वेबसाईटवरती तुम्हाला क्लिक करायचे आहे आणि ही जी वेबसाईट आहे या वेबसाईटची जी लिंक आहे तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जी आहे ती मिळून जाणार आहे. त्यावरती तुम्ही डायरेक्टली क्लिक करून असं होम पेज ओपन करू शकता. तर असं होम पेज तुमच्यासमोर ओपन होणार आहे. ओपन झाल्यानंतर इथे पाहू शकता तुमचं जे स्टेट आहे ते सर्वात पहिले तुम्ही इथं स्टेट निवडायचं आहे. स्टेट स्टेट निवडल्यानंतर कॅटेगरी निवडायची आहे. कॅटेगरी निवडल्यानंतर इथं डिस्ट्रिक्ट आलेला आहे. तुमचा जो जिल्हा आहे तो जिल्हा तुम्ही इथून निवडून घ्यायचा आहे. जिल्हा निवडल्यानंतर तुमचा जो तालुका आहे, तालुका तो तालुका जो आहे तो तुम्ही इथून निवडून घ्यायचा आहे. तालुका निवडल्यानंतर विलेज म्हणजे तुमचं गाव, कोणत्या गावाचा गावाचा नक्षा बघायचा आहे तुम्हाला ते गाव इथून सिलेक्ट करायचे आहे. गाव सिलेक्ट केल्यानंतर गाव सिलेक्ट केल्यानंतर इथे पाहू शकता सिलेक्ट प्लॉट नंबर. तर प्लॉट नंबर जर तुम्हाला माहित नसेल तर तुम्ही इथून सिलेक्ट करू शकता किंवा इथं डायरेक्टली टाईप करून या सर्च बटनावरती सुद्धा क्लिक करू शकता. तर आपण सिलेक्ट प्लॉट नंबरवरती क्लिक करून आपला जो नक्षा आहे तो इथे पाहून घेऊया. जो नक्षा आहे तो पाहू. इथे एक आपण survey number निवडलेला आहे. तो निवडल्यानंतर जे survey number आपण निवडलेला आहे आणि survey number निवडल्यानंतर इथे पाहू शकता तुम्ही नकाशा जो आहे तो आलेला आहे. त्याच्या अवतीभोवती कोणते survey number आहेत, बाजूला कोणते survey number आहे, तो त्याचा जो एरिया आहे आपण जे सिलेक्ट केलेला आहे त्या त्याचा जो कलर आहे तो तुम्हाला ब्ल्यू झालेला इथे दिसून जाणार आहे. तर आणि याच्यामध्ये किती जण व्यक्ती आहेत समजा या सर्वे नंबरमध्ये तुम्हाला इथे प्लॉट प्लॉट इन्फोमध्ये खाली जे आहे ते दिसून जाणार आहे इथे. आणि ही हा जो आहे तुम्हाला नक्षा जो आहे डाउनलोड जर करायचा असेल तर इथं मॅप रिपोर्ट नावाचं एक ऑप्शन आलेला आहे. मॅप मॅप रिपोर्टवरती तुम्हाला इथे क्लिक करायचं आहे. मॅप रिपोर्टवरती क्लिक केल्यानंतर तुमच्या समोर जे आहे असं एक नवीन होम पेज ओपन होणार आहे आणि त्यामध्ये जे आहे ते तुमचा जो प्लॉट रिपोर्ट आहे तेवढाच जो आहे तो इथे आलेला दिसून जाईल. आणि किती व्यक्ती यामध्ये जी नाव, किती व्यक्तींच्या नावे जमीन आहे ती तुम्हाला इथे दिसून जाणार आहे. आणि टोटल एरिया किती आहे, survey number कोणता आहे, सर्व खाता नंबर किती आहे, सर्व काही तुम्हाला यामध्ये दिसून जाणार आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती प्रेस करून ऑल सिलेक्ट करा, म्हणजे अशाच प्रकारे नवीन व्हिडिओ टाकल्यानंतर सर्वात पहिले तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळून जाईल. Thank you, धन्यवाद. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये.